भारतीय राज्यघटनेने आपल्या देशातील नागरिकांना निवडणुकीत मतदानाचा एक फार महत्त्वपूर्ण अधिकार प्रदान केलेला आहे. स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, उच्च नीच असा कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता हे एक फार महत्त्वाचे सूत्र घटनेद्वारे भारतातील प्रत्येक नागरिकाला मिळालेले आहे. त्याचे भान ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाने मतदान केंद्रांवर मतदार राजा आपले मतदानाचे कर्तव्य बजावण्यासाठी येत असताना त्यांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. पण दोनशे तेरा हडपसर मतदारसंघातील केंद्रांवरती काही ठिकाणी दुर्दैवी परिस्थिती पाहायला मिळाली. जसे की महम्मदवाडी येथील दिल्ली पब्लिक स्कूलमधील मतदान केंद्र क्रमांक तीनशे नऊ ते तीनशे एकोणीस अशा अकरा मतदान केंद्रात वयोवृद्ध, अपंग, व्हीलचेअरवर येणाऱ्या मतदारांना मतदान केंद्रात सुखकर जाण्यासाठी रॅम्प व व्हीलचेअरची व्यवस्था नसल्याचे आमचे प्रतिनिधी संदीप घुले यांनी संबंधित सेक्टर अधिकारी शैलेश क्षीरसागर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी व्हीलचेअर व रॅम्पची सोय केली. परंतु रॅम्प योग्य पद्धतीने न बनवल्याने निवृत्त पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी हे खाली पडून त्यांच्या हाताला जखम झाली. शिवाय व्हीलचेअरवर घेऊन आलेल्या वयोवृद्धांना रॅम्पवरून जाता येत नसल्याने त्यांच्या परिवारातील सदस्य त्यांना व्हीलचेअरवरून उठवून पायऱ्यांवरून वरती घेताना दिसत आहेत. मतदारांना होणाऱ्या गैरसोयींबद्दल व जखमी झालेल्या मतदाराबद्दल संबंधित सेक्टर अधिकारी शैलेश क्षीरसागर यांना विचारले असता क्षीरसागर म्हणाले की जो रॅम्प बनवलाय त्यावरूनच मतदारांना जावे लागेल. शासनाकडे मतदान केंद्रासाठी जे काही पाहिजे त्याची लिस्ट पाठवली होती, परंतु काही सामग्री न आल्यामुळे मी काय करणार असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला व संबंधित लिस्ट पण दाखवली. तुम्हाला माझ्या कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी तक्रार करायची ती करा व तुमचे मतदान झाले असेल तर तुम्ही इकडून निघून जा असा सज्जड दम त्यांनी आमचे प्रतिनिधी संदीप घुले यांना दिला.
आलं नाही त्यांना, जाताच आलं नाही.
हॅलो.
हा रॅम्प नाही आहे सर हा. तुम्ही म्हणू नका झाले मतदान बाहेर चला म्हणून, हे चुकीचं बोलताय तुम्ही.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
बोला सर.
हां हां.
नमस्कार, संदीप घुले बोलतो. तुमचे सेक्टर बघा इथं आरेरावी करतायत, मतदान झाले जा बाहेर म्हणतात. मी तुम्हाला एक प्रातिनिधिक व्हिडिओ पाठवतो. तुम्हाला मी मगाशी बोललो होतो ना की रॅम्पवर रॅम्पवर जाता येत नाही, ते म्हणतात हे केलंय आम्ही काही चुकीचं केलंय का, आणि मतदान झाले जा बाहेर म्हणतात तुम्ही, आणि कोणाला फोन लावायचा लावा म्हणतात.
ऐका ना, हां हां.
मी दिवसे साहेबांना फोन लावू का?
ऐकून घ्या.
मी पण एक रिपोर्टर आहे. मी पहिलं त्यांना सांगितलं मतदार आहे पहिला, आणि इतर नागरिकांची गैरसोय होते.
मी तुम्हाला मी काय म्हणलं की तुम्ही तिथे मी बोलतो ना स्वतः, तुम्ही त्यांच्याशी वाद नका घाला, त्यांच्या वतीने मी तुम्हाला माफी मागतो.
हो सर, एक काल कालची तयारी पाहिजे ना.
आय ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
हा.
आता ते कसं असतात की त्या पोलिंग बूथवर काम करताना ते लोकांना त्यांची सेन्सिटिव्ह असते. तुम्ही मला बोलले, मी तुम्हाला काय सांगितलं की बाबा ते टेम्पररी केले जातात, काही ठिकाणी नसेल तर ते टेम्पररी असल्यामुळे त्याला तसं तुम्ही पाहिजे तसं अपेक्षित नसेल.
हा. हा.
हां, पण तुम्ही आता त्या गोष्टीचा मी तुम्हाला बोललो तरी पण त्या मोठ्या गोष्टीचा विषय नका करू. तुम्हाला तिथं काय अडचण नाही, मला व्हिडिओ पाठवा, मी त्या ठिकाणी करेक्शन करायला लावतो.
अहो सर, इथं तुम्ही मगाशी म्हणले की मदतनीस असतात, एकही मदतनीस नाही.
हं.
हे बघा आता इथं सुद्धा, आता सुद्धा इतकं वयस्कर, तुम्हाला मी व्हिडिओ
अहो ते ऐकून घ्या ना, मदतनीस ऐकून घ्या, मदतनीस कोण असतात? एन सी सीची मुलं असतात. आता एन सी सी मुलं त्या ठिकाणी अकरावी बारावीपर्यंत त्यांना जास्त अठरापेक्षा जास्त घेत नाहीत. ते आता निघालेत, येत आहेत. आणि त्या ठिकाणी एन सी सी मुलांना कंपल्सरी करतात, म्हणजे अवेलेबल असेल तर आपण एन सी सी मुलं घेतो.
नाही.
तिथं आपण ठेवले असेल ते येतील. तुम्ही आम्हाला थोडं सहकार्य करा. एवढी मोठी यंत्रणा पाचशे बत्तीस मतदान केंद्रावर.
अहो अहो, नाही सर, मी बोलल्यानंतर रॅम्पचं ते कप त्यांनी हे लावून आणलेत प्लायवूड, आणि आता इतकं अरेरावी करतात.
हां हां
तुमचं झालं ना मतदान, व्हा बाहेर म्हणतात. हे काय हे लोकशाहीचं, आम्ही लोकशाही ही गाजवायची का सर?
आता मी परत काय नाही
ठीक आहे सर, राहू द्या, हरकत नाही.
महम्मदवाडी येथील घडलेल्या गैरसोयींच्या प्रकाराबद्दल दोनशे तेरा हडपसर मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी स्वप्नील मोरे यांना फोनवरून विचारले असता, तुमच्या घरातील कोणी आहे का? तुमची सोय करायला स्वयंसेवकांना मदत करायला पाठवतो. आपण या गोष्टींचा मोठा विषय करू नका. याबाबत त्यांना प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला व आपल्याला काय करायचे ते करून घ्या असे उत्तर निवडणूक अधिकारी मोरे यांनी दिले.
आलो ते. हॅलो,
मोरे साहेब नमस्कार, संदीप गोले बोलतोय मोहम्मदवाडीतून.
हां नमस्कार. हां बोला.
जे न्याती इस्टेटमधलं जे हे केलेलं आहे मतदान केंद्र मोहम्मदवाडीत आपल्याकडे,
हां हां
रॅम्प नाही तो सर. समजा एखादी व्हीलचेअर आली तर मी तिथले क्षीरसागर म्हणून आहे तिथले, तर त्यांना
नाही नाही कुठली म्हणताय तुम्ही? हे दिल्ली पब्लिक स्कूल?
हा दिल्ली पब्लिक स्कूलमधला सेक्टर इन्चार्ज आहे क्षीरसागर, त्यांना बोललो, म्हणलं सर कुठे आहेत?
हां
म्हणतो लावायचं आहे. म्हणलं कधी लावायचं? उद्या लावणार आहेत का?
नाही नाही तुम्ही तुम्ही कोण म्हणजे हे आहेत का काय, म्हणजे तुम्हाला तिथे जायचं का?
नाही, मी एक मतदार आहे, मी मी कोणी का असणार तो नाही प्रश्न, ते पण मला असं हां
हां नाही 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 तसं नाही, मला वाटलं की तुम्ही उमेदवाराचे प्रतिनिधी किंवा दुसरे कोणी आहात.
नाही नाही उमेदवार प्रतिनिधी नाही, एक मी मतदार. मी
पण तुमच्या घरात आहे कोणी हे?
कुठं नाही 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 कोणी असू नसो सर, म्हणजे आपण इलेक्शन कमिशन काय सांगतोय?
नाही हो हो तो नाही विषय आहे का, आम्हाला दुसरं असिस्ट करायला हो तुम्हाला असं.
हां नाही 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 तसं नाही काय मत.
मी विचारतो त्यांना, ओके ऐक विचारून घेतो मी.
हां,
त्यांनी मंडपवाला तो टेम्पररी लावून घेतो जिथं नसेल त्या ठिकाणी.
आणि आणलं त्यांनी, आणलं बोलल्यानंतर, आणि मग ते रॅम्प पण नीट केला नाही, आणि मग ते ते सांगतात असं नाही, अशी खुर्ची आणली की अशी वर चढवायची नाही करायचं. म्हणलं असं नसतं ना. आज काही जे का ह्याच्यावाले लोक आले, काठीवर आले वयस्कर लोक, ते ते आता इथे
जागेवर नाही. नाही, आता जिथं नाही ना, ऐकून घ्या ना, जिथं नसेल ना तर आपण टेम्पररीच द्यावा लागतो. म्हणजे हां, मग त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवकाला पाठवतो असिस्ट करायला.
हां.
हां.
चालेल सर, ओके.
हं, हां.
हो.
हो हो.
खुर्च्या पण नाहीत सर लोकांना इकडे यांच्या स्टाफमध्ये, माझे पोलीस लोक किंवा काही सगळेच ओरडतात खुर्च्या.
अहो ऐका ना, पोलीसला बसायचंच नसतंच हो.
हां. ओके ओके ओके, मग ठीक आहे, काय हरकत नाही.
हां, पोलीस कुठे बसतो का?
नाही नाही.
पोलिसाला बसायला काम आहे दिवसभर तिथे उभं राहून करणं.
नाही नाही, ते तर आहेच.
हां हां, येस येस, Okay.
येस सर, चालेल, ओके, चालेल चालेल, thank you.
मतदान केंद्रात येऊन वयोवृद्ध जखमी होत असतील आणि जर त्यांना उचलून घेऊन जावे लागत असेल तर भविष्यात असे मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी किती येतील हा मोठा प्रश्नच आहे. प्रतिनिधी संदीप घुले, हडपसर.